आपण पाहत आहात Karad Today न्यूज.
रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी कराड ओगलेवाडी रोडवरील गजानन हाऊसिंग सोसायटी परिसरात दोन संशयित बिगर परवाना पिस्तूल बाळगून वावरत असल्याची माहिती कराड उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी त्यांच्या कार्यालयातील पथकास याबाबत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस अधिकारी अहमद बाबर, पोलीस अंमलदार प्रवीण पवार, सागर बर्गे, दीपक कोळी व मयूर देशमुख यांनी सदर ठिकाणी सापळा रचून संशयित स्वप्नील जगताप वय 27 राहणार सुलतानपूर MIDC Wai व अजय लादे वय 33 राहणार गोवारे तालुका कराड या दोघांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतूस, दोन मोबाईल असा 94,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईबद्दल अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी सर्वांचे अभिनंदन केले आहे.